सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण बघणार आहोत एकदम खमंग, झणझणीत आणि मसालेदार ढाबा स्टाईल पेपर अंडा मसाला करी. कमी साहित्य, सोपी पद्धत आणि चव मात्र एकदम ढाब्यासारखी. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला अंडा मसाला करी तयार करण्यासाठी आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घालायचा आहे. आता हे सगळं मिक्सरमधून होईल तेवढं बारीक असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर या करीचा हे मेन मसाला आहे जो आपल्या करीला ढाब्यासारखा फ्लेवर देणार. तर अशा प्रकारे मसाला तयार करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. परत त्याच मिक्सरच्या जारमध्ये 2 मोठे टमाटर बारीक असं कट करून यामध्ये घालायचं आहे. 3 ते 4 हिरवी मिरची, 7 ते 8पर्यंत काजू, थोडीशी पुदिना आणि अर्धी वाटीपर्यंत कोथिंबीर घालायचं आहे. आता यामध्ये पाणी न घालता मिक्सरला लावून होईल तेवढं बारीक असं वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मिक्सरमधून एकदम स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता हे टमाटर पेस्ट आपण बाजूला ठेवून देऊ. तर हे अंडा करी तयार करण्यासाठी इथे मी 6 अंडी उकडलेली घेतली आहे. यावरील साल हे काढून घेतली आहे. उकडलेल्या या अंड्यांना मधोमध कापून घ्यायचा आहे. 2 भागामध्ये तयार करून घ्यायचा आहे. हे कट करून घेतलेले एग्सला आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 1 ते 2 चमचा बटर घालायचा आहे. बटर हे छान असं गरम झाल्यावर यामध्ये कट करून घेतलेले एग्स ठेवायचं आहे. एग्सचा जे येलो पार्ट आहे ते खालती ठेवायचं आहे आणि यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचापर्यंत लाल तिखट, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा तयार करून ठेवलेले मसाला पावडर यामध्ये घालायचा आहे. आता मध्यम आचेवर अंड्यांना 5 ते 10 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिटांमध्ये एग्स हे चांगल्या प्रकारे फ्राय होऊन जाणार. एग्स हे अशा प्रकारे फ्राय झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या प्लेटला बाजूला ठेवून द्यायचं आहे. परत गॅसवरती कढई मांडायचा आहे. यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावर यामध्ये 1 वाटी भरून बारीक असा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मध्यम आचेवर कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर असं परतून घेतल्यामुळे ग्रेव्ही ही घट्टसर बनून तयार होते. कांदा हे अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे आले लसणाचा पेस्ट घालायचा आहे आणि कच्चा वास जाईपर्यंत हे देखील परतून घेणार आहोत. एकदा हे चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर आता यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेले टमाटरचा पेस्ट टाकायचा आहे आणि सोबतच यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे. चमच्याने एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती झाकण लावून मध्यम आचेवर आपण हे शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत यावरती तेल सुटणार नाही. कमीत कमी 2 ते 3 मिनिटापर्यंत अधूनमधून झाकण काढून आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असं तेल हे सुटलेलं आहे. टमाटर पेस्ट हे यामध्ये चांगल्या प्रकारे शिजला गेला आहे. तर अशा प्रकारे यावरती तेल सुटल्यावर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचापर्यंत लाल तिखट, जितका लागतो त्यानुसार कमी जास्त करून घेऊ शकता, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण जे तयार करून ठेवलेले मसाला पावडर होते ते पूर्ण यामध्ये टाकायचं आहे.
हे सगळे मसाले या तेलामध्ये 30 सेकंदापर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला जितकी ग्रेव्ही लागते त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 250 ml पर्यंत पाणी वापरली आहे. पाणी यामध्ये घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर मध्यम आचेवर यावरती झाकण लावून या ग्रेव्हीला 5 मिनिटापर्यंत आपण उकळी काढून घेणार आहोत. त्यामुळे ग्रेव्ही हे चांगल्या प्रकारे शिजणार आणि तेल देखील सेपरेट होणार. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं ग्रेव्ही हे बनून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय करून ठेवलेले एग्स होते ते यामध्ये टाकायचं आहे. एग्स यामध्ये घातल्यानंतर एकदा हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि या करीला 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण उकळी काढून घेणार आहोत. एग्स यामध्ये घातल्यानंतर खूप जास्त वेळ उकळी काढून घेण्याची गरज नाही. आता शेवटी यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून गॅसची आच इथे बंद करायचं आहे. तर आपली ढाबा स्टाईल पेपर अंडा मसाला करी इथे बनून तयार आहे. ही करी गरमागरम चपाती, भाकरी किंवा भातासोबत खायला खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.